नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही म्हटलं असेल ताईनं असा कसा व्हिडिओ चालू केला, पण ऑफर एवढ्या छान आहेत आणि त्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे. कारण बरीच सारी लोकं अशी आहेत की त्यांना रेट जास्त असल्यामुळं जमलं नाही, पण आपल्याला अख्खा मे महिना खूप साऱ्या वस्तूंवर ऑफर मिळत आहे. तर घ्या, गिफ्ट करण्यासाठी घ्या, घेऊन ठेवा. कारण तुम्हाला माहिती आहे की आजपर्यंत पाचशे वीसचा राजा असो, ती तिसरं वर्ष आहे, पण ते कमी होत नाही. आणि एक लक्षात ठेवा की क्रिस्टल आणि रेकी या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की बऱ्याच जणींचे असे मेसेज आहेत की ताई आम्ही इथनं आणला आहे, तिथनं आणला आहे, त्याच्यावर तू रेकी दे. तर मी दुसऱ्यांच्या वस्तूवर नाही रेकी देऊ शकत, त्यामुळं तुम्ही या ऑफरचा लाभ घ्या. तर पाचशे वीसचा क्रिस्टल असो, साबणाचं किट असो, आपलं शेअर मार्केटचा राजा असो, सरस्वती यंत्र असो, या सगळ्यावर भरघोस ऑफर चालू आहे. त्याचप्रमाणे ब्रेसलेट, स ब्रेसलेट शौकीयांसाठी तर जर तुम्हाला शनीची साडेसाती चालू असेल, ड्रायव्हर असाल तुम्ही, नेम फेम हवा असेल तर टायगर I bracelet, Sulemani हकीक ब्रेसलेट, फिरोजा ब्रेसलेट, परत विद्यार्थ्यांसाठीचं ग्रीनजेट ब्रेसलेट, अशी बरीच सारी शनीची साडेसाती चालू असेल तर पर्पल ब्रेसलेट, मानसिक ताणतणाव असेल तर पर्पल ब्रेसलेट, असे भरपूर ब्रेसलेट आपल्याकडे ऑफरमध्ये चालू आहेत. त्याचप्रमाणे फिरोजा क्रिस्टलचा मोठा क्रिस्टल जो आहे अंगठीतला तो दोन हजार रुपयाला आहे, पण त्याच्यापेक्षा छोटे छोटे क्रिस्टल आहेत अजून आपल्याकडे, तर त्याचे दर तसे तसे रत्तीप्रमाणे कमी येणार आहेत. त्यामध्ये आपल्याकडं आता नीलम आहे, पन्ना आहे, रुबी आहे. तर ज्यांना मंगळाचा त्रास आहे त्यांनी मंगळसाठी रुबी वापरावा. तर अशी खूप साऱ्या ऑफर आहेत. वास्तुदोष यंत्र आपलं आहे, इच्छापूर्ती यंत्र आहे, त्याच्यावर छान छान ऑफर आहेत. आपल्या बॉटलवर ऑफर आहेत, परत आपल्या लक्ष्मी पिरॅमिडवर ऑफर आहेत, पायराईटच्या पिरॅमिडवर ऑफर आहे, पायराईटच्या अंगठीवर ऑफर आहे, मनी मॅग्नेट ब्रेसलेटवर ऑफर आहे, कछुआ आपला छोटासा त्याच्यावर ऑफर आहे, आणि अजून गोमती चक्रावर ऑफर आहे. तर अक्षय तृतीयाच्या ह्याच्यासाठी गोमती चक्र सगळ्यांनी घ्या. आणि वर एक खास तुमच्यासाठी येणार आहे प्रोडक्ट्स नवीन, लवकरच लॉन्च करत आहे मी ते सुद्धा प्रोडक्ट्स तुमच्यासाठी. पण पुन्हा एकदा मे महिना सरला तर ऑफर प्राईसमध्ये काही मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही आत्ता जे मागाल ते तुम्हाला ऑफर प्राईसमध्ये मिळू शकतं, कारण कंपनीनंच आपल्याला ऑफर दिलेली आहे. त्यांचा स्टॉक क्लिअर करतात ते मे महिन्यात आणि जूनपासून फ्रेश स्टॉक परत चालू होतो, तर म्हणून मग आपल्याला आत्ता ऑफर मिळालेली आहे. ऑफरच्या वस्तू मिळायला तुम्हाला एक दहा पंधरा दिवस लागतील जर पुढं गेल्या, माझ्याकडं जे आहे त्यापेक्षा पुढं गेल्या तर वस्तू मिळायला उशीर लागेल, पण अत्यंत रिझनेबल दरामध्ये प्रत्येकाच्या खिशाला परवडतील असे. आणि क्रिस्टल काय जादू करतात रेकीमुळं, याच्यासाठी खाली कमेंट जरूर करा ज्यांना आजपर्यंत अनुभव आलेले आहेत क्रिस्टलचे. क्रिस्टल आणि रेकी ही जर तुम्हाला पॉवरफुल मिळाली तर तुमचे दिवस बदलल्याशिवाय राहत नाहीत. पाचशे वीसचा राजानी लोकांनी आत्ता कुठं नेऊन ठेवलंय ते तुमचं तुम्ही कधी कोणी कोणाला भेटलं तर तुम्ही सांगाल. माझ्यापाशी तर रोज व्हॉट्सअप आहे, पण या सगळे क्रिस्टल खूप छान काम करतात. सरस्वती क्रिस्टल मुलांसाठी जबरदस्त काम करत आहे की आपण स्वतः तयार केलेलं आहे ते, त्याच्यामुळे मध्ये काहीच नाही. त्याचप्रमाणे कॉस्मेटिक प्रोडक्टसुद्धा मी रेकीशिवाय काहीही देत नाही. हेअरफॉल शॅम्पू आहे तुमचा, ह्याचा आपलं घरचं तेल आहे, तेलाचा तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल किती कष्ट करून मी पिगमेंटेशन क्रीममध्ये बटाट्याचा स्टार्च, तांदूळ, ऑलोवेरा जेल या सगळ्या गोष्टी घरगुती पद्धतीने, आणि मी सर्टिफाईड सगळं आहे, माझ्याकडे सगळ्या गोष्टींची सरकारी सर्टिफिकेट आहे, त्यावेळी मी हे घरात बनवते. त्यामुळं फाईव्ह इन वन क्रीम असू दे तुमच्या, आत्तासुद्धा मी फक्त फाईव्ह इन क्रीम लावली आणि त्याच्यावर कॉम्पॅक्ट लावलेला आहे, तर एकदम चेहऱ्याला ग्लो देतो. छोट्या छोट्या ज्या तक्रारी असतात चेहऱ्याच्या आपल्या त्या सगळ्या दूर करतो. त्यामुळं फाईव्ह इन वन क्रीम आहे, वांग क्रीम आहे, अँटी एजिंग क्रीम आहे, डार्क सर्कल क्रीम आहे, जे काही सर्व गोष्टी तुम्हाला ऑफरमध्ये सध्या मिळणार आहेत. त्याच्यामुळं ज्यांची ज्यांची परिस्थिती नव्हती किंवा ज्यांना हे वापरायला आवडतं त्यांनी पुढच्या महिन्यासाठी जरूर घेऊन ठेवा. त्याचप्रमाणे आपल्या ऑइल शॅम्पूबरोबर येत आहे कंडिशनर, आणि त्यापेक्षासुद्धा सुपर डुपर इटेक लवकर तुमच्यासाठी केसांसाठीच घेऊन येत आहे मी, तेही तुम्हाला खूप आवडेल. तर या प्रकारच्या अनेक गोष्टी नवीन येतील आणि अनेक गोष्टी ज्या आहेत त्या ऑफरमध्ये आहेत. तर तुम्हाला जर मी जे आत्ता काही बोलले त्यापेक्षा तुम्हाला वेगळं काही ऑफरमध्ये हवं असेल आपल्याकडचं तर जरूर सांगा. मी ऑफर आहे का त्याच्यावर चेक करून तुम्हाला लगेच सांगेल. पण त्यासाठी गरज काय आहे, वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधणं, तर त्याच्यावर मी तुम्हाला उत्तर देईल. त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे कुणाची फसवणूक होणार नाही आणि योग्य क्रिस्टल त्यांना योग्य रेकीद्वारे मिळेल. तर प्लीज हे सगळ्यांनी एकमेकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत जाऊ द्या, म्हणजे सगळ्यांचंच चांगलं होईल आणि सगळ्यांचं चांगलं होऊ दे आणि त्याच्या मागं आपलं चांगलं होऊ दे ही अपेक्षाच ठेवणं म्हणजे आपल्या प्रगतीकडची वाटचाल आपण करणं असं असतं. तर चला, छोटासा व्हिडिओ होता सकाळी सकाळी तुमच्यासाठी की तुम्हाला ऑफरचा लाभ घ्यायला मिळावा. ऑफर पुरा महिना चालू आहे, त्यामुळे कुणीही असं वाटून घेऊ नका की ही ऑफर संपली, ती ऑफर संपली. काय पाहिजे ना ते मेसेज करून ठेवा, दोन तीन दिवसात मी तुमच्यापर्यंत पोहोचते आणि त्याच ऑफरच्या रेटमध्ये देते. यापेक्षा जर वेगळं काही तुम्हाला ऑफरमध्ये हवं असेल, मी नावं नाही घेतली तर जरूर सांगा. तर चला, टाटा, बाय बाय.